पण मला एक सांगायचं आहे, अहो तुम्हाला एखाद्याचं नाही चांगलं करता आलं तर करू नका, एखाद्याचं नाही कोणाचं चांगलं करता आलं तर करू नका, परंतु जे चांगलं काम करतंय ना त्याच्यामध्ये मध्ये मध्ये अडथळे आणू नका, त्याला विरोध करू नका, त्याला मागं खेचण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही ज्या ठिकाणी एखादं गावातलं काम चांगलं करतंय एखादं, त्याला थोडंसं सहकार्य करा, तुम्ही सुद्धा मोठे झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं तुमच्याकडं काम, बाकी काही करायचं नाही. <clears throat> सुंदर असं तुम्हाला सांगणार आहे, कारण का प्रत्येक महाराज आल्यानंतर देवाला आपलंसं करा, देव आपलासा करा, प्रत्येक जण सांगत असतो, परंतु तुमचा जीवनाचा उद्धार होईल. फक्त सर्वांगाचे कान करून माझ्याकडे लक्ष द्या. अतिशय गोड, अतिशय मार्मिक तुम्हाला चिंतन मी सांगणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी सांगायचं जर झालं तर जगद्गुरु तुकोबाराय सांगत असताना असं सांगतात, जो जगाचा चालक मालक आहे ना, जो जगाचा चालक मालक आहे तो आपलासा करून घ्या असं म्हणतात. परंतु महाराजांनी सांगितलं पण आपण ऐकत नाही. महाराजांनी सांगितलं तुम्ही जर देवाला जर आपलंसं केलं नाही, त्या देवाला आपलंसं केलं नाही, देवाचं नामचिंतन केलं नाही, तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती होणार नाही, सुख तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही. जर तुम्हाला जर सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल, सुख तुमच्या जीवनामध्ये पाहिजे असेल, तर त्यासाठी देवाला आपलंसं करावं लागेलच, असा ठामपणे निर्णय घेऊन या अभंगामध्ये सांगतात. हे तर काही नाही, याच्या पुढे जाऊन सुद्धा सांगतात, जो मनुष्य जन्माला आल्यानंतर जे मनुष्याला अतिशय मार्मिक आहे, अतिशय गोड आहे, सर्वात महत्त्वाचं जर काय असेल तर सुख आहे. आणि या सुखासाठी तुकोबाराय म्हणतात देवाला आपलंसं करावं लागेल. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता सर्वजण या ठिकाणी शांततेत बसले आहे, जरा प्रफुल्लित चेहरे घेऊन बसा. कीर्तनाला आला जरा फ्रेश चेहऱ्याने बसा, फ्रेश. तुम्हाला काय पैठणचं कर्ज बिर्ज आहे का तुमच्यावर, का टेन्शन बेन्शन तुम्हाला कशाचं काय? हा, जरा असं मोकळं बसा, मोकळं असं रिलॅक्स बसा. कारण काय झालं, टीव्हीला तेच, यूट्यूबला तेच, फेसबुकला तेच, हा आला तो गेला, हा मेला, ह्याचं आलं त्याचं गेलं, हेच चालू आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं जर शांततेची जागा आणि समाधानाची जागा जर राहिली असेल तर फक्त हरिनाम सप्ताह. मग इथं आल्यानंतर कसं बसायचं? फ्रेश बसायचं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काही लोक तुकोबारायकडे आणि सांगितलं तुकोबारायने, तुकोबाराया तुम्ही म्हणता देवाला आपलंसं करा, देव आपलासा करून घ्या, देवाचं नामचिंतन करा, भजन चिंतन करा, ठीक आहे, परंतु आम्ही जर देवाला जर आपलंसं केलं नाही, देवाचं भजन चिंतन आमच्या जीवनामध्ये आम्ही केलं नाही तर मग काय होईल? तसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुम्ही जर देवाला जर आपलंसं केलं नाही, देवाचं भजन चिंतन तुमच्या जीवनामध्ये केलं नाही तर तुम्हाला सुखाची प्राप्ती होणार नाही, सुख तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही, तुमचं जीवन उज्ज्वल होणार नाही, तुमच्या जीवनाला समाधान त्या ठिकाणी राहणार नाही. तुमच्या जीवनाला जर समाधानी जीवन जगायचं असेल, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी पाहिजे असेल, तुमच्या घरामध्ये शांती पाहिजे असेल, सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्या देवाला आपलंसं करावं लागेलच, असं तुकोबारायांनी सांगितलं. परंतु आता मला सांगा, तुकोबारायांनी सांगितलं पण लोक ऐकत नाही. कारण तुकोबारायांना माहीत होतं. काय माहीत होतं? तुकोबारायांनी या ठिकाणी एक आशा दाखवली. कसली आशा दाखवली? लक्ष देऊन ऐका बरं का. तुकोबारायांनी काय केली? आशा दाखवली. कुठली आशा दाखवली? कारण तुकोबारायांना माहीत होतं, आवाज थोडा वाढवा, तुकोबारायांना माहीत होतं. काय माहीत होतं? आम्ही किती जरी तुम्हाला सांगितलं देवाला आपलंसं करा, देवाचं भजन चिंतन करा, देवाचं नामस्मरण करा, या देवाला माना, त्या देवाला जा, रोज सकाळी देवळात जाऊन बसत जा, तुकोबारायांनी कितीही लोकांना सांगितलं तर लोक ऐकतेत का? लोक ऐकतेत का? लोक अजिबात, थोडासा विको द्या नॉर्मल, लोक ऐकतेत का? लोक अजिबात ऐकत नाही, अजिबात लोक ऐकत नाही. तुकोबारायांना माहीत होतं लोक काय ऐकणार नाही. तुकोबारायांनी आशा निर्माण केली. कुठली आशा निर्माण केली? तुम्ही एखाद्या गावातल्या छोट्या छोट्या लेकराला काम सांगा, एखादं दुकानात जायचं कुठलं काम सांगा, त्याला म्हणा अरे बाळा हे काम करतोस का? तो काय म्हणतो आपल्याला, मी काम करतो, परंतु काम झाल्याच्या नंतर तुम्ही मला काय देणार अगोदर ते सांगा. थोडासा बेस द्या, मला काय देणार ते अगोदर सांगा. <clears throat> बघा ना, तुम्ही एखाद्या गल्लीतल्या मुलाला काम सांगा, ते म्हणते मला अगोदर काय देणार ते सांगा. पण प्रत्येक माणसाला कशाची आशा आहे? सुखाची आशा आहे. म्हणजे कुठलंही तुम्ही काम करा, कुठलंही तुमचं कार्य असू द्या, कुठलाही जीवनामध्ये संसार असू द्या, शेती असू द्या, कुठला व्यवसाय असू द्या, त्या पाठीमागे माणसाचं काय असतं? काही ना काहीतरी काय असतं? आशा असते प्रत्येक माणसाला. काय असते प्रत्येक माणसाला? तुम्ही संसार करताय, संसार कशामुळे करता? मुख्य आहेत का तुम्ही? बोलत चला, नाही तर मग मला यावं लागेल. संसार कशासाठी करतात आपण? काहीतरी आशा आहे ना आपल्याला, काहीतरी मोबदला आहे. एखादं कार्य करत असताना कुठला एखादा माणूस आहे का त्याच्या पाठीमागे त्याला काही फायदाच नाही, काही मोबदलाच नाही, काही मिळणारच नाही, तर तो व्यक्ती काम करेल का?
काम करेल का बाबा? बोलत चला, काम करेल का?
नाही.
अजिबात काम करणार नाही. प्रत्येक माणसाला कुठं ना कुठली तरी आशा आहे, त्या आशेनुसार माणूस काम करत असतो. मग तसं जगद्गुरु तुकोबारायकडे आमचे लोक अनेक गेले आणि सांगितलं, महाराज तुम्ही सांगताय देवाला आपलंसं करा, देवाचं नामचिंतन करा, भजन चिंतन करा, देवाला माना, ह्या देवाला जा, ते देवाला जा, हे सगळं मान्य आहे, बरं ठीक आहे, आम्ही तुमचं ऐकतो, आम्ही तुमचं ऐकतो, आम्ही देवाला सुद्धा मानतो, देवाचं नामस्मरण करतो, परंतु आम्ही जर देवाचं नामस्मरण जर केलं तर आमचा याच्यामध्ये फायदा काय आहे अगोदर आम्हाला ते सांगा. बरोबर? ह्याच्यामध्ये आमचा फायदा काय आहे? आमचे लेकरं बाळं सोडून, संसार सोडून आम्ही रोज देवाचं नामस्मरण करायचं म्हणजे काहीतरी फायदा असला पाहिजे ना. मग तुकोबारायांना लोकांनी विचारलं आमचा फायदा काय अगोदर ते सांगा. तसं तुकोबाराय म्हणतात तुमचा फायदा एकच आहे. काय फायदा आहे तुमचा? तुम्ही जीवनामध्ये जर आल्यानंतर देवाला जर आपलंसं केलं, देवाचं नामचिंतन केलं तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समाधानी जीवन तुम्ही जगाल, सुख तुमच्या जीवनामध्ये मिळेल, सुखाची प्राप्ती तुमच्या जीवनामध्ये होणार. असं तुकोबारायांनी सांगितलं, वरडू वरडू सांगितलं, पण लोक ऐकत. चांगलं लोकांना आवडतं का? बोलत चला. तुम्ही जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत मी पण बोलत नाही. का चहा घेऊन येऊ? चहा घेऊन येऊ का? हा, मग बोलत चला. किर्तन हे कसं बोललं म्हणजे मी काय बोलतो हे तुम्हाला समजेल, मी किर्तन काय सांगले तुम्हाला समजेल, नाही तर माझं मी घेईन आणि मी मारलं घरला जाईन, आहे का नाही? मग कसं बोलत चला तुम्ही. काय विषय चालू होता आपला? म्हणा किर्तन. आपला विषय जर चालू होता, लोकांना सांगितलं, लोकांना अजिबात चांगल्या गोष्टी आवडत नाही. लोकांना तुम्ही कितीही चांगलं सांगा, एखाद्याचं गावामध्ये चांगलं चाललं तरी लोकांना आवडत आवडत एखाद्याचं चांगलं कार्य जीवनामध्ये करायला लागला लोकांना आवडत नाही.
नाही.
हा, आता कसं बोलल्या, <clears throat> कुठलंही कार्य असू द्या, एखादा गावामध्ये श्रीमंत माणूस असेल, चांगले संस्कारिक मुलं असतील, चांगलं घराणं असेल, चांगले नोकरीला असतील, तरी पण लोकांना त्याच्याकडे बघून आवडत. म्हणजे लोकांना चांगल्या गोष्टी आवडतात का? आवडतात का चांगल्या गोष्टी बाबा? अजिबात लोकांना चांगल्या गोष्टी आवडत नाही. वाईट गोष्टीचा लोक जास्त विचार करतात, पण चांगलं कधी घेणार नाही, अजिबात चांगलं घेत नाही महाराज. तुम्ही कितीही लोकांना सांगा, आमच्यासारखे कीर्तनकार येऊ ओरडू ओरडू जर गेले इथनं तरी पण आमच्यात काही बदल होणार नाही. कारण तुकोबारायांनी परत म्हणतात नाही म्हणून, म्हणजे तुकोबारायांनी संतांनी सांगितलं देवाला आपलंसं करा, त्याच्यामध्ये तुमचं हित आहे, तरी लोकांना कळत नाही, तरी लोकांना आवडत नाही. म्हणजे वाईट गोष्टी लवकर आवडतात, चांगल्या गोष्टीचं लवकर आवडत नाही. बघा ना तुम्ही, एखादं कुठलं कार्य असू द्या लोकांना आवडत नाही. पण मला एक सांगायचं आहे, अहो तुम्हाला एखाद्याचं नाही चांगलं करता आलं तर करू नका, एखाद्याचं नाही कोणाचं चांगलं करता आलं तर करू नका, परंतु जे चांगलं काम करतंय ना त्याच्यामध्ये मध्ये मध्ये अडथळे आणू नका, त्याला विरोध करू नका, त्याला मागं खेचण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही ज्या ठिकाणी एखादं गावातलं काम चांगलं करतंय एखादं, त्याला थोडंसं सहकार्य करा, तुम्ही सुद्धा मोठे झाल्याशिवाय राहणार नाही. पण आपलं काय होतंय, सकाळी उठल्यापासनं कोणाचं चाललंय काय, कोण करतंय काय, ह्याचा बंगलाच कसा झाला, ह्याने गाडीच कशी आणली, हा नोकरीला लागलाच कसा, आपलं चाललाय दिवस नुसता दुसऱ्यांचा विचार करण्यामध्ये आणि म्हणतोय सकाळी उठल्यापासून मला सुख कसं भेटत नाही, आणि सुखाची आशा त्या ठिकाणी प्रगट करतोय दिवसभर. कसं सुख भेटेल बाबा? अरे तुम्ही किती किर्तन ऐकले, तुम्ही किती देवळामध्ये गेलात, तुम्ही किती देवाची पूजा अर्चा केली, तुम्ही देवाला किती मानलं, ह्याच्यापेक्षा सर्वात महत्वाचं सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही कर्म कसं करता हे सगळ्यात महत्वाचं आहे. काय तुम्ही कर्म कसं करताय तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही वागताय कसे, सकाळी उठल्यापासून तुमच्या अंतःकरणामध्ये दोष किती आहे, कपटपणा मनामध्ये किती निर्माण होतोय तुमच्यामध्ये. अरे अंतःकरण तुमचं जर शुद्ध असेल, अंतःकरण जर तुमचं चांगलं असेल तर काहीच गरज नाही महाराज देवळात सुद्धा जाण्याची. खरा परमार्थ हाच आहे. खरा परमार्थ म्हणजे काय? किर्तन केले म्हणजे परमार्थ झाला, लय देवाला गेले म्हणजे परमार्थ झाला, लय देवाच्या मंदिरामध्ये जाऊन बसले म्हणजे परमार्थ झाला. अरे तुम्ही जगत असताना सकाळी उठल्यापासून तुमच्या मनामध्ये किती दुसऱ्याविषयी आदर आहे हे अगोदर जाणा, आपण किती शुद्ध आहे, आपलं मन किती सात्विक आहे हे अगोदर विचार करा. आणि समाजामध्ये गेल्यानंतर माणूस म्हणतोय मला मोठं व्हायचंय. काय म्हणतो माणूस? आशा करतो मला मोठं व्हायचंय. अरे पण का मोठं व्हायचंय? विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला. विठाला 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 विठाला.